Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पोलिसांच्या वतीने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा, मोफत वाचनालय करण्यात आलं सुरू. वडूज पोलिसांचा जिल्ह्यातील एक आदर्श उपक्रम. पोलीस म्हटलं की समाजात एक वेगळी प्रतिमा पाहायला मिळते. अहोरात्र जनतेची सुरक्षा, सामाजिक सलोखा राखणं आदी अग्निदिव्यातून आपली नोकरी जपून वेळेनुसार कर्तव्य पार पाडावं लागतं. देशाच्या सीमेवर जवान आणि देशाच्या अंतर्गत पोलीस यंत्रणा असल्यामुळे सर्वसामान्य जनतेला सुखाची झोप मिळते. हे जरी वास्तव असलं तरी काही कारणास्तव या खात्याला अनेक वेळा बदनामी व नामुष्कीला सामोरं जावं लागतं. जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि दहिवडी विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वडूज पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व टीम आपले कार्यालयीन कर्तव्य मोठ्या जबाबदारीने पार पाडण्यात यशस्वी होत असून त्याचबरोबर सामाजिक सलोखा, समाजकार्यात सुद्धा अग्रेसर असल्याचं काही दिवसांपासून दिसत आहे. मग पर्यावरण समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन, विविध गावात आज अखेर न मिटलेले वाद विवाद, तंटे मिटवण्यात मिळत असलेले यश आदींमध्ये सध्याची पोलीस टीम सक्षम असल्याचं नागरिकांमध्ये चर्चा ऐकायला मिळतीये. सातारा जिल्हा पोलीस दल आयोजित जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन वडूज पोलीस आणि प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय वडूज शाखा यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यामध्ये वडूज सेंटरच्या संचालिका ब्रह्मकुमारी राणी दिदी यांनी व्यसनमुक्तीबाबत हुतात्मा परशुराम विद्यालयात विद्यार्थी, शिक्षक व पालकांना मार्गदर्शन केले. तर दुसरीकडे पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्या संकल्पनेतून आणि वडूज नगरपंचायतचे नगरसेवक अभय देशमुख यांच्या सहकार्याने पोलीस ठाण्यात मोफत पुस्तक वाचनालय सुरू करण्यात आले. या वाचनालयाचं उद्घाटन माण खटाव प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या हस्ते करण्यात आले. एकंदरीत पोलीस खात्याची प्रतिमा जपण्यात सध्या तरी वडूज पोलीस अग्रस्थानी असल्याचं चित्र आहे. दरम्यान या दोन्ही प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती होती. कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
और अपने देश से सुरक्षित भविष्य के लिए मैं व्यसनों को नहीं लेने का संकल्प लेती हूँ. जय हिंद.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.